नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला आज आपण बघत आहोत बैठक व्यवस्था अर्थात Seating Arrangement. पोलीस भरतीला जेवढे पण जो पॅटर्न विचारला जातोय, जे पण क्वेश्चन आहे सगळे मी घेतले, सगळेचे नाही म्हणजे, पण जेवढे पण टाईप आहे, जे पण टाईप नेहमी नेहमी विचारले जात आहेत ते प्रश्न आणि तेच टाईप मी घेतोय. आणि सिक्वेन्स वाईज जाऊ, बेस्ट वेने जाऊ, बेसिक टू ॲडव्हान्स जाऊ, टेन्शन घ्यायचं नाही. चला पहिले आपण ट्रिक समजून घेऊ. सर याला पण ट्रिक आहे का? अरे ट्रिक नाही, म्हणजे थोडंफार कन्सेप्ट क्लिअर करू आपण, म्हणजे तेच ट्रिकच समजा त्याला. समजा की एखादी व्यक्ती आहे, बरोबर आहे, त्याला कुठं बसवायचं हे तुम्हाला जर नाही कळलं तर मग काय करणार? बस तेच तर आहे ना प्रॉब्लेम. बघा आता समजा ए ही व्यक्ती, बरोबर आहे ना, ए ही व्यक्ती आहे आणि त्याच्यामध्ये किती व्यक्ती रे? दोन. पण ए याच्यामध्ये दोन कसं काय असेल रे? नाही, पण आपल्याला एक पर्सन बसवावं लागेल. मग आपण बोलू शकतो की ए आणि बी च्या मध्ये सर दोन व्यक्ती आहे. जेव्हा अशा दोन पर्सनच्या मध्ये दोन बसवू शकतो तेव्हा तुम्ही अशा पद्धतीने दाखवू शकता. तीन बसवायचं असेल तर तीन डॉट दाखवा, सिंपल आहे, जेव्हा कन्फर्मेशन असेल तेव्हा. आणि समजा म्हटलं असेल काय की सर डी आहे आणि डीच्या डाव्या साईडला कोण आहे? समजा सी आहे, तर अशा पद्धतीने दाखवू शकता. समजा म्हटलं की डीच्या तिसऱ्या प्लेसवर कोण आहे? एफ आहे तिसऱ्या प्लेसवर, म्हणजे एक हा सी, हा दोन आणि हा तो कोण? एफ. बघा 1 2 3, म्हणजे कोण आहे डाव्या साईडला? एफ. म्हणजे जेव्हा आपल्याला एखाद्या पर्सन बद्दल इन्फॉर्मेशन नसेल तेव्हा आपण फक्त काय दाखवणार? डॉट दाखवणार. अच्छा, आणि अजून एक कन्सेप्ट काय सर, की समजा म्हटलंय की बी आणि डी, समजा म्हटलं की बी आणि डी हे शेजारी नाही, समजा म्हटलं काय की बी आणि डी हे काय आहे? शेजारी नाही. जेव्हा नाही तेव्हा आपण काय दाखवू? क्रॉस दाखवू. म्हणजे शेजारी नाही आहे ना, शेजारी नाही म्हणून आपण काय दाखवू? क्रॉस दाखवूया. कळत आहे इथपर्यंत? I hope इथपर्यंत कळत असेल. अच्छा, जर बोलत असेल आपल्याला की समजा एक्सच्या वरती कोण आहे? एफ आहे. एक्सच्या वरती कोण आहे? एफ आहे. आपण अशा पद्धतीने पण दाखवू शकतो. कळलं इथपर्यंत? या पद्धतीने लक्षात ठेवा, या सगळ्या गोष्टी नीट जे आहे ते क्लिअर करून घ्या. समजा असं म्हटलंय की एफच्या खाली कोण आहे रे? एफच्या खाली कोण आहे? समजा सी आहे. एफच्या खाली कोण आहे? सी आहे. अच्छा, किती नंबर हे माहिती नसेल तर फक्त लावून द्यायचं, पण जेव्हा पण इन्फॉर्मेशन असेल तेव्हा आपल्याला कळेल की हा याच्या खाली त्याच्या खाली कोण आहे, याच्यावरती कोण आहे. हे कन्सेप्ट कळले का तुम्हाला? I hope कळलं असेल की एखाद्या व्यक्तीला कसं बसवायचं आहे, कुठं प्लेस करायचं आहे. बस आता ही कन्सेप्ट कशी क्लिअर होईल? आता क्वेश्चन बघूनच क्लिअर होणार, त्याशिवाय क्लिअर होत नाही. बघा आता काय म्हटले प्रश्न बघा, एका चौकोनी टेबलाच्या भोवती दोन मुले व मुली बसलेले आहेत. चला पहिले चौकोनी टेबल जे आहे ते आपण ड्रॉ करूया. ठीक आहे, सोबत सोबत बघा मी ड्रॉ करतो. चौकोनी टेबलच्या भोवती काय आहे? मुले आणि मुली बसलेले आहेत. ते उत्तर, पूर्व, दक्षिण आणि पश्चिम दिशेला काय केले? त्यांचं थोबाड आहे, म्हणजे तोंड आहे. ठीक आहे, त्यांचं काय आहे? तोंड आहे, बरोबर कळत इथपर्यंत? ठीक आहे, करून बसलेले आहे. म्हणजे एक लक्षात ठेवा, म्हणजे त्यांची डायरेक्शन जी असेल ना बाळा, ती या पद्धतीत असेल का रे, या पद्धतीत असेल का रे? बघा बरं, असू शकतं का असं? का बरं नसेल यार, बरोबर की नाही?
सगळ्या गोष्टी ज्या आहे एक एक गोष्टी तुम्ही फक्त क्लिअर करत चला. तुमच्या नाही क्लिअर झाल्या तेव्हा मग मला विचारा, बिंदास विचारू शकता तुम्ही, काहीही डाऊट विचारा. अच्छा चला आता उत्तर पूर्व दाखवून घ्या बरं. उत्तर पूर्व आणि दक्षिण आणि पश्चिम. तुम्हाला ही PDF देणार आहे मी, ठीक आहे, ही PDF तुम्हाला देईल. बघा काय म्हटलंय त्यांनी की उत्तर पूर्व दक्षिण आणि पश्चिम दिशेला त्यांचं थोबाड ते करून बसलेले आहे. बघा आता तोंड म्हणजे तोंड करून बसलेले आहे. कोणत्याही मुलीचे तोंड हे पूर्वीकडे नाही, सगळ्यात इम्पॉर्टंट पॉईंट, कोणत्याही मुलीचे तोंड कुठे नाही रे, पूर्वेकडे. अरे जर पूर्वेकडे मुलीचं तोंड नाही म्हणजे इथे कोण असेल रे, मुलगा असेल. इथं कोण असेल, मुलगा असेल, बरोबर आहे ना, इथं मुलगा आहे, कन्फर्म आहे. कळलं इथपर्यंत? पुढे बघा, विरुद्ध लिंगाच्या व्यक्ती एकमेकांच्या विरुद्ध दिशेला बसलेले आहे. विरुद्ध लिंग म्हणजे काय रे? अरे स्त्री आणि पुरुष, स्त्री आणि पुरुष हे विरुद्ध आहे ना, स्त्री स्त्री सेम लिंग, पण पुरुष पुरुष सेम लिंग, पण विरुद्ध काय, स्त्री आणि पुरुष. अच्छा, मुलगा हा पुरुष आहे आणि मग मुलगी स्त्री, अरे यार स्त्रीलिंग म्हणजे हे विरुद्ध आहे, म्हणजे ऑब्व्हियसली इथं कोण असेल रे, एखादी मुलगी बसलेली असेल. कळलं इथपर्यंत? Very simple. पुढे बघा काय म्हटलेलं आहे, एका मुलाचे तोंड दक्षिण दिशेला आहे. एका मुलाचे तोंड कुठे रे, दक्षिण दिशेला. अच्छा म्हणजे दक्षिण दिशेला याचं तोंड आहे म्हणजे इथं मुलगा असेल, बरोबर आहे ना. अच्छा विरुद्ध दिशेला मुलं मुली बसले म्हणजे ऑब्व्हियसली आता उरली कोण, आता मुलगी, बरोबर आहे ना, मुलगी आता इथं उरलेली आहे म्हणजे मुलगीची मुली असेल ते एक्सेट्रा. कळलं इथपर्यंत? आता काय म्हटलं की तर मुली कोणत्या, दिसतंय का, तर मुली कोणत्या दिशेला तोंड करून बसलेल्या आहेत, मुलीचं थोबाड कुठे असं विचारलं त्यांनी, म्हणजे मुलींचं तोंड कुठे आहे. अच्छा बघा आता मुली कुठे रे बाळा, उत्तर आणि पश्चिम, उत्तर आणि पश्चिम. बघा मुली कुठे, फक्त उत्तर आणि पश्चिम आहे का उत्तर पश्चिम? बघा उत्तर आणि पश्चिम, ऑप्शन 3, सिंपल. कळलं? हसत खेळत अभ्यास करायचा असतो यार, सगळं काही डायरेक्ट लोड नसता घ्यायचा आपल्याला, अच्छे से आराम से अभ्यास करो, समझ में आए मेरा मित्रांनो? आओ मेरे दोस्त. बघा आता काय म्हटलंय, ए हा बीच्या डावीकडे बसलेला आहे. ए हा बीच्या काय आहे बाळा, डावीकडे बसलेला आहे, म्हणजे बीच्या डावीकडे कोण रे, ए बीच्या डावीकडे, बीच्या डावीकडे बघा अशा पद्धतीने बीच्या डावीकडे कोण आहे, ए आहे. कळलं इथपर्यंत? बघा ए हा बीच्या डावीकडे आहे, बीचा डावा हा असेल, सिंपल झाला कन्सेप्ट क्लिअर. पुढे बघा बी हा सीच्या डावीकडे आहे, बी जो आहे तो सीच्या डावीकडे असेल, म्हणजे बी हा सीच्या डावीकडे आहे, म्हणजे बी जो आहे तो सीच्या डावीकडे आहे, सिंपल झालं काम. पुढे बघा काय म्हटलं की सीच्या उजवीकडे डी व ई आहे, सीच्या उजवीकडे, अच्छा सीचा उजवा हा कोण रे, डी व ई बसलेले आहे, डी आणि ई उजवीकडे, डी आणि ई बसलेले उजवीकडे, व्हेरी सिंपल झालं काम. बघा आता काय म्हटलंय, तर ईच्या डावीकडे काय म्हटलंय, ईच्या डावीकडे सर्वात शेवटी कोण बसला आहे, ईच्या डावीकडे, ईच्या डावीकडे सर्वात शेवटी ए ना रे बाळा, उत्तर काय असेल मग आपलं ए झालं, ऑप्शन 2 खाली वरती झाले, काय प्रॉब्लेम नाही. ऑप्शन काय असेल फक्त ए, उत्तर काय असेल ए, झालं, सिंपल क्लिअर है ना यार. क्या चाहिए अभी बताओ बताओ, और इससे आसान क्या चाहिए आपको?
बघा पुढचा प्रश्न, 5 व्यक्ती रांगेत उभे आहेत. अच्छा, 5 व्यक्ती रांगेत उभे आहेत. चला 5 व्यक्तींना आपण काय करू, रांगेत काय करू, उभं करूया. आओ मेरे दोस्त, फटाफट सगळ्यांना उभं करा, फटाफट सगळ्यांना काय करा, उभं करा. दिसतंय का? चला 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 माऊली, चला लवकर 5 व्यक्तींना रांगेत उभं करू. चला काय म्हटले, 1 2 3 4 आणि 5. काय म्हटले बघा, आता 5 व्यक्ती रांगेत उभ्या आहे. ठीक आहे, आता कोणाला कुठे बसवायचं तिथं बघावं लागेल ना. बघा, रवी राजनच्या पुढे नाही. आहा, पहिला सेंटेन्स निगेटिव्ह. रवी जो आहे तो राजनच्या पुढे नाही, म्हणजे रवी जो आहे बाळा, रवी जो आहे तो राजनच्या पुढे नाही. बघा, रवी जो आहे तो राजनच्या पुढे नाही, म्हणजे रवी राजनच्या वरती नसेल, लक्षात ठेवा, पुढे नसेल, मग खाली असू शकतो तो, कन्फर्म. इथपर्यंत बघा आता काय म्हटले, रेखा सर्वात पुढे आहे. अच्छा, रेखा टॉपला आहे, म्हणजे 1 नंबर रेखा जी आहे ती सगळ्यात पुढे आहे. 1 नंबरला रेखा आहे, जया और सुषमा नाही, ती रेखा वेगळी, ही रेखा वेगळी. बघा, राजन राहुलच्या मागे आहे, राजन जो आहे तो राहुलच्या मागे, राजन जो आहे तो राहुलच्या मागे. अच्छा, राहुलच्या मागे, राहुलच्या मागे राजन म्हणजे राहुल वरती असेल, म्हणजे पुढे असेल. कळतं इथपर्यंत? इथपर्यंत क्लिअर आहे, इथपर्यंत क्लिअर आहे बाळा. पुढे बघा काय म्हटले, रेणू रवीच्या मागे आहे, रेणू जी आहे ती रवीच्या मागे आहे, रेणू जी आहे ती रवीच्या मागे आहे. रेणू काय आहे, मागे आहे, कोणाच्या, रवीच्या. अच्छा, रवी मग वरती असेल. इथपर्यंत क्लिअर आहे. पुढे बघा, इथपर्यंत क्लिअर आहे बाळा. राजन रेणूच्या मागे नाही, राजन जो आहे तो रेणूच्या मागे नाही, म्हणजे जो राजन आहे बाळा, राजू जो आहे आपला, सॉरी राजन जो आहे आपला तो कुठे नाही रे, कुठे नाहीये, रेणूच्या मागे नाही, म्हणजे खाली नाहीये, तो लक्षात ठेवा. तर रांगेत सर्वात शेवटी कोण आहे असा प्रश्न विचारलाय. अच्छा, आपल्याला ही कंडिशन आता बसवावी लागेल. चला आता आपण थोडासा विचार करूया. बघा आता राजांच्या वरती रवी नाहीये, राजांच्या वरती रवी नाहीये, बरोबर आहे ना, राजांच्या वरती रवी नाहीये म्हणजे राजांना इथं बसवलं, राजांना इथं बसवलं, बरोबर आहे ना, राजांना इथं बसवलं तर राहुल इथे असेल, राहुल इथे आला, राहुल आला, राहुल इथे आला तर उरला काय रे, उरला काय रेणू, बरोबर आहे. पण रेणूच्या खाली राजन नाही, रेणूच्या खाली राजन नाही, म्हणजे हे कन्फर्म आहे, हे कन्फर्म आता आपल्याला कळलेलं आहे. म्हणजे आता आपण काय करू की राहुल आणि राजनला आधी बसवू, कारण की राजनच्या वरती रवी नाही ना, मग राहुलला आपण इथं बसवू. क्लिअर आहे, दिसतंय, दिसतंय तुम्हाला, ठीक आहे. ठीक आहे, राहुलच्या खाली कोण बसवू बाळा, राजनला, कळलं इथपर्यंत. आणि राजनच्या खाली, आणि बघा ना, आणि बघा ना, राजन कुठे आहे रे, राजन कुठे आहे, राजन कुठे आहे, राजन रवीच्या वरती पण नाहीये, सॉरी रवीच्या खाली नाही, तो रवीच्या खाली नाहीये पण राहुलच्या वरती आहे. आणि जी रेणू आहे, जी रेणू ती रवीच्या खाली, रेणू जी ती रवीच्या खाली, म्हणजे ऑब्व्हियसली रवी इथे येईल, ऑब्व्हियसली रवी इथे येईल आणि रेणू इथे येणार, कन्फर्म आहे. आता रेणू कुठे येणार, इथे येणार. अच्छा, आता विचारलं काय तर रांगेत सर्वात शेवटी कोण आहे, तर रेणू आहे. सिंपल झालं, उत्तर आलं. किती वेळ लागतोय फास्टमध्ये आपण फक्त काय केलं, चेक केलेलं आहे. कळतं इथपर्यंत?
समझ में आ रहा है मेरे दोस्त? चलो इथपर्यंत क्लिअर आहे. एकदा परत जे काही आहे तुम्ही ऑब्झर्व करून घ्या, ऑब्झर्व केल्याशिवाय तुम्हाला ऑप्शन नाही. क्लिअर आहे? चलो चला जायचं पुढे. बघा काय म्हटलं की A B C D F हे सहा मित्र समोरासमोर बसून एका वर्तुळाकृती मध्ये बसलेले आहेत. चला वर्तुळा काढा बरं, वर्तुळ वर्तुळ, हॅलो भैया वर्तुळाकृतीत, ठीक आहे, दिसतंय? अच्छा पुढे बघा, इथे क्वेश्चन करायला पाहिजे होता कारण की इथं पूर्ण सेटअप लावलेला आहे. ठीक आहे, नो प्रॉब्लेम, चलता है. A B C D हे सहा मित्र समोरासमोर बसलेले, समोरासमोर बसलेले आहे बाळा, समोरासमोर बसलेले आहे. अच्छा, समोरासमोर बसलेले ना सहा मित्र आहे ना, सहाहीच्या सहाही विद्यार्थ्यांना जेवढे पण सहा जण आहे त्यांना फास्टमध्ये बसवा बरं, बसवा बसवा बसवा. हे झाले किती? चार. कुठेही बसवू शकता, काही प्रॉब्लेम नाही, फक्त समोरासमोर. यांचा जो थोबाड आहे समोरासमोर आणि हा सेंटर आहे त्यांचा, हा ॲक्च्युली सेंटर आहे, सेंटरमध्ये समोरासमोर थोबाड करून बसले ते, म्हणजे तोंड करून बसले असा प्रश्न. पुढे बघा, ई हा डीच्या डाव्या बाजूस आहे. एक लक्षात ठेवा, आपण जे आहे ना, आपण आपल्या मर्जीने कोणाला कुठेही, म्हणजे पहिला जो पर्सन आहे, पहिली जी स्टेटमेंट आहे, पहिल्या पर्सनला आपण आपल्या मर्जीने कुठेही बसवू शकतो, कुठेही. बस लक्षात ठेवा, आपण तुम्ही खाली बसवत चला, इथून सुरुवात करत चला, म्हणजे तुम्हाला सोपं होईल. ठीक आहे, बघा काय म्हटलंय, ई हा डीच्या डाव्या बाजूस आहे. ई हा डीच्या डाव्या बाजूला आहे. ई हा डीच्या डाव्या बाजूला आहे म्हणजे इथे डी येणार आणि इथं ई येणार. बघा ई हा डीच्या डाव्या बाजूला. आपण डायरेक्शन शिकलो ना रे, डायरेक्शन मध्ये तुम्हाला माहिती आहे ना की याची डावी बाजू ही, याची उजवी बाजू ही, बरोबर आहे ना. याचा कुठला हा डावा बाजू आणि हा उजवा बाजू, हे तुम्हाला चांगलाच माहिती आहे. इथपर्यंत तुम्हाला क्लिअर असेल. याचाही तुम्हाला माहिती आहे. याचा बघा, याची ही डावी बाजू, या साईडला कुठली बाजू आहे रे, सॉरी डावी, आणि खाली या साईडला काय आहे उजवी. याचा तुम्हाला माहिती, वरती उजवा आणि खाली डावा, हे सगळे तुम्हाला क्लिअर आहे इथपर्यंत, I hope. ठीक आहे, तर याला फास्टमध्ये रब करतो मी आता. बघा आता काय म्हटलेलं आहे की ई हा डीच्या डाव्या बाजूस आहे. ही आपली एक जो स्टेटमेंट आहे, जो विधान आहे तो आपण क्लिअर केलेला आहे. पुढे काय म्हटलंय की ई हा ए आणि बीच्या मध्ये आहे, सॉरी सी हा ए आणि बीच्या मध्ये आहे. सी काय रे, सी जो आहे तो ए आणि बीच्या मध्ये आहे बाळा. सी जो आहे तो ए आणि बीच्या मध्ये आहे. इथपर्यंत क्लिअर आहे. चला, अरे सॉरी, आपण काय करू, याला थोडं साईडला लिहू, इथे बसवायचं आहे ना आपल्याला. सी जो आहे तो ए आणि बीच्या मध्ये आहे, तो ए आणि बीच्या मध्ये आहे. बघा आता इथपर्यंत क्लिअर आहे. पुढे बघा, एफ हा ई आणि ए च्या काय आहे मध्ये आहे. एफ हा ई आणि ए च्या मध्ये आहे. एफ, आता एफ काय आहे ई आणि ए च्या मध्ये, मग ऑब्व्हियसली ई तर आहे आपल्याकडे, ए इथं बसवावं लागेल, आला इथं एफ, म्हणजे ही कंडिशन आपली झाली क्लिअर. आता इथं काय म्हटलंय की सी हा ए आणि बी च्या मध्ये आहे. मग आता ए इथं आला, उरले हे तीन, हे तीनच, हे दोनच जागा उरले. आता इथं ए तर इथं आहे, मग बी इथं ठेवावं लागेल कारण की सी ला मध्ये बसवायचं. झालं, कॉन्सेप्ट क्लिअर.
यार किती फास्ट आहे ना बघा. आता म्हटलं काय की तर बीच्या डाव्या बाजूस कोण आहे रे? बीच्या डाव्या बाजूला, बीची डावी बाजू बघा, ही डावी बाजू थोबाड इकडे ना वरती चालले, म्हणजे तोंड जे डायरेक्शन ती वरती चालली आहे, म्हणजे तोंड इकडे, मग डावी बाजू याची कुठे असेल ही, म्हणजे काय असेल रे डी. ऑप्शन काय रे भाई? डी. फास्ट समज में आ गया. इतकं सोपं आहे, फक्त लॉजिक लावता आलं पाहिजे, प्रश्नांशी कसं डील करायचं आहे, पोरांना किंवा जी काय पर्सनची जी व्हॅल्यू दिलेली ते कसं बसवायचं हे आपल्याला कळलं पाहिजे. कळलं की नाही? अरे हे तर खूप चाटूर माटूर प्रश्न आहे यार, कळतंय. मी तर बँकिंगच्या मुलांना पण शिकवतो, लक्षात येत आहे का? बँकिंगच्या मुलांना शिकवतो, त्यांचे puzzle, त्यांचे Seating Arrangement बाप रे खतरनाक असतात. कळलं यार? तुम्हारे ऋषभ सर जो है ना, इसलिए Reasoning expert माने जाते हैं. चला देखो भाई, खुद की तारीफ मैं कर रहा हूँ, कोई नहीं करता तो मुझे करना पड़ता है. चलो कोई बात नहीं, कभी कभी खुद की भी तारीफ करना पड़ता है मेरे दोस्त. बघा, सहा व्यक्ती P Q R S T आणि यू हे वर्तुळाकार टेबलाभोवती एकमेकांच्या समोरासमोर बसलेले आहे. चला फास्ट मध्ये तुम्ही सुद्धा काय करा, ड्रॉ करा, ड्रॉ कर लो मेरे दोस्त, बिना ड्रॉ किए आप कुछ नहीं कर पाओगे. ड्रॉ करो, ड्रॉ करो, ड्रॉ करो. यार थोडंसं छोटं करून टाकतो, ठीक आहे. बघा सहा व्यक्ती आहे बाळा, आणि कुठे बसलेले बाळा ते वर्तुळा अच्छा एकमेकांच्या समोर समोर बसलेले, एकमेकांच्या समोरासमोरच बसलेले आहे ते. चलो मेरे भाई इसको आगे आगे बैठा फटाक से, कळतंय? फास्ट मध्ये बसवा आणि काही डाऊट असेल तुम्ही विचारू शकता मला, न लाजता विचारत जा, ठीक आहे. मला आवडेल की हा यार की तुम्हाला कळतंय. डाऊट येऊ दे, चला काही प्रॉब्लेम नाही, तुम्हाला काहीही प्रॉब्लेम नाही बाळा. किती झाले रे? झाले का सहा? ओके, आता सहा जे पर्सन आहे आपण बसवून दिलेले इथपर्यंत बघा, बरोबर एकमेकांच्या समोर बसलेले आहे. पुढे बघा, पी आता पहिला जो स्टेटमेंट आहे आपण आपल्या मर्जीने कुठेही बसवू शकतो. पी हा क्यूच्या समोरासमोर बसलेले आहेत. पी आणि क्यू हे जे आहे ते एकमेकांच्या समोर बसलेले. पी आणि क्यू, पी आणि क्यू, पी आणि क्यू आपण काय करेल एकमेकांना एकमेकांच्या समोरासमोर बसवू. पी हा क्यूच्या समोरासमोर बसलेले आहेत. चला झालं इथपर्यंत क्लिअर आहे, कळलं? अच्छा, तुम्ही असं विचार करत असाल की सर इथं क्यू का घेतला तर पी, काही पण घ्या, उत्तर बरोबरच येणार तुम्हाला, समोरासमोरच बसवायचं आहे ना आपल्याला. आता बघा काय म्हटले की क्यू हा टीच्या उजव्या बाजूस पहिला आणि आरच्या पहिले एवढंच बघा, क्यू हा टीच्या उजव्या बाजूस पहिला आहे, म्हणजे पहिला असा शब्द आला की म्हणजे तो लगेच लगेच बसलेला आहे, शेजारीच कुठेतरी बसलेला असेल तो. बघा आता काय म्हटलंय की पी हा क्यूच्या उजव्या बाजूस आहे, क्यूच्या उजव्या बाजूस आहे ना बाळा. आता बघा तुम्ही म्हणणार की सर टीला इथं ठेवू का आपण? टीला इथं ठेवू शकतो का? नाही. याची डायरेक्शन कुठे बाळा? या साईडला. कुठल्या साईडला आहे? या साईडला आहे, बरोबर आहे ना, या साईडला आहे. आणि याचा डायरेक्शन हा डावा असेल बाळा, हा डावा असेल, बरोबर आहे ना, टीच्या उजव्या साईडला. टीच्या उजव्या बाजूस म्हटले, टीच्या उजव्या बाजूस क्यू आहे, पण हा टीचा डावा होणार, म्हणून इथं हा टी होणार नाही.
टी इथं होऊ शकत नाही, काहीच चान्स नाही बाळा. मग टी इथं येणार नाही, म्हणजे टी जो आहे तो इथे येणार नाही. कुठे येणार? इथे येणार. आता बघा त्याची उजवी बाजू, टीच्या उजव्या बाजूस कोण आहे? क्यू आहे. आता क्लिअर आहे की नाही? बघा आता कळलं का नाही? टीच्या उजव्या बाजूस कोण आहे? क्यू. टीच्या उजव्या बाजूस क्यू हा पहिला, म्हणजे पहिला म्हणजे लगतच एकदम जवळ जवळ आहे. आणि बघा, आणि आरच्या डाव्या बाजूस पहिला आहे, आरच्या डाव्या बाजूस, हा इथं आता आर बसवू शकतो. आरच्या डाव्या बाजूस क्यू, बघा आरच्या डावा बाजू, हा बघा हा डावा बाजू, कळतं इथपर्यंत? आरच्या डाव्या बाजूस पहिला बसलेला आहे. म्हणजे ही कन्फर्मेशन, ही जी काही इन्फॉर्मेशन होती ती क्लिअर झालेली आता आपली. पुढे बघा, पी हा यूच्या डाव्या बाजूस पहिला. आता काय म्हटलं बघा, पी हा यूच्या डाव्या बाजूस पहिला आहे. बघा लक्षात द्या, पी हा यूच्या डाव्या बाजूस, पी हा यूच्या डाव्या बाजूस, म्हणजे आपण इथं यू ला ठेवू शकतो का रे? बघा ना, पी हा यूच्या डाव्या बाजूस, पी हा यूच्या डाव्या बाजूस, यूच्या डाव्या बाजूस. बघा सतत सतत तेच बोलतो का, कन्सेप्ट क्लिअर होतोय आपलं. यूच्या डाव्या बाजूस कोण आहे बाळा? पी आहे. इथपर्यंत कळलं, पी हा यूच्या डाव्या बाजूस पहिला आहे, इथपर्यंत क्लिअर आहे, कळलं. आणि एसच्या उजव्या बाजूस पहिला आहे, आणि एसच्या उजव्या बाजूस काय आहे? पहिला आहे. एसच्या उजव्या बाजूस काय आहे? पहिला आहे. एसच्या उजव्या बाजूस पहिला आहे, एसच्या उजव्या बाजूस पहिला आहे. झालं क्लिअर. पुढे बघा आता काय म्हटलंय, टी आणि पीच्या मध्ये कोण बसलेले आहे? टी आणि पीच्या मध्ये कोण बसलेले आहे? टी आणि पीच्या मध्ये. अच्छा सर, टी आणि पीच्या मध्ये सर you बसलेला आहे का? ऑप्शन you आलं, ऑप्शन 3 you आलं, यू यू. पुढे बघा आता, खालीलपैकी कोणती जोडी गटात बसलेली नाही? कुठली जोडी नाही रे? बघा बरं काय रे, टी आणि आर, टी आणि आर. आता टी आणि आर मध्ये एक पर्सन आहे. बघा आता टी आणि यू, टी आणि यू मध्ये कोणीच बसलेलं नाहीये. पी आणि एस, पी आणि एस मध्ये कोणीच बसलेलं नाहीये. म्हणजेच की काय, टी आणि आर मध्ये एक बसलेले पण पी आणि यू मध्ये नाहीये, पी आणि एस मध्ये नाही. म्हणजे ऑप्शन काय असेल रे? फक्त टी आणि आर. कारण की बघा ना, यांच्यामध्ये काय रे, एक पर्सन बसलेले आहे, बाकीच्यांमध्ये एकही पर्सन बसलेले नाही, म्हणून हे गटात बसत नाही. व्हेरी सिम्पल झालं, आलं उत्तर, खतम कहाणी. आओ मेरे दोस्त आगे बढ़ते. बघा आता काय म्हणताय, कळत आहे? आओ हम चले. बघा काय म्हणताय, एका गोलाकार टेबलाभोवती ए बी सी डी आणि ई हे बसलेले आहेत आणि प्रत्येक खुर्ची शेजारच्या खुर्चीपासून समान अंतरावर आहे. ओके my friend, आता काय म्हटलं की चला किती रे, किती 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 5 आहे. ई ई म्हटलं की 5. चला आता आपण डायरेक्ट ड्रॉ करू. काय रे, 5 ड्रॉ करून घेऊ. 1 2 3 4 आणि 1 कुठे पण 5 बसवा, काही प्रॉब्लेम नाही, फरक नाही पडत आपल्याला. पुढे बघा, सीच्या शेजारी ए बसलेला आहे. मी काय म्हटलं की आपण आपल्या मर्जीने काही बसवू शकतो. सीच्या शेजारी ए बसलेला आहे म्हणजे सीच्या शेजारी सर ए इथेही असू शकतो, ए इथेही असू शकतो. पॉसिबिलिटी तयार होते सर. आता पॉसिबिलिटी जी तयार होते ती मी मध्ये दाखवतोय. बघा आता कळलं इथपर्यंत? बघा इथपर्यंत क्लिअर आहे. ए हा डी पासून 2 खुर्चीवर बसलेला आहे. ए हा डी पासून 2 खुर्चीवर बसलेला आहे. म्हणजे समजा मी डी ला इथं बसवलं, ए ला डी ला डी पासून 2 खुर्चीवर, 1 आणि 2. ए हा डी पासून 2 खुर्चीवर बसलेला आहे बघा, 1 आणि 2. इथपर्यंत क्लिअर आहे, इथपर्यंत क्लिअर आहे. ए हा डी पासून 2 खुर्चीवर बसला आहे, इथपर्यंत I hope आता क्लिअर असेल. पुढे बघा काय म्हटलंय, बी व ए हे शेजारी नाही. अच्छा अच्छा अजून एक, अरे हे तर राहून गेलं ना ही कंडिशन. अच्छा आहे बघा काय म्हटलंय की ए हा डी पासून 2 खुर्चीवर आहे, ए हा डी पासून, ए हा डी पासून 2 खुर्चीवर आहे बघा, ए हा डी पासून 2 खुर्चीवर आहे. अच्छा सर हा राहिला ना आता, अच्छा 2 खुर्चीवर डी पासून का सर 1 आणि 2. अच्छा डी इथे पण बसवू शकतो का? अच्छा ठीक आहे, ही पॉसिबिलिटी तयार होते. पुढे बघा काय म्हणताय ते, पुढे बघा काय म्हणताय की बी व ए हे शेजारी नाही, बी व ए हे शेजारी नाही म्हणताय, बी व ए हे शेजारी नाही. अच्छा समजा आता ही आणि ही जागा उरली ना रे, हा पॉइंट आणि हा पॉइंट उरलेला आहे, हा पॉइंट आणि हा पॉइंट उरलाय. अच्छा बी आणि ए शेजारी नाही म्हणजे आता बी उरलाय का रे बाळा, तो बी इथं बसवला मी, बी इथं बसवला म्हणजे डी इथं कन्फर्म नाही आता, म्हणजे बी इथं काय रे बी, सॉरी काय म्हटलं की बी व ए शेजारी नाही, बी व ए शेजारी नाही म्हणजे बी इथं नसेल तर ऑब्व्हियसली बी इथं असेल, ऑब्व्हियसली बी इथं असेल म्हणजे कन्फर्म आता ए इथं नाही, ए ची जागा आता परफेक्ट आहे आणि बी जो आहे तो इथे नसेल कारण की बी ची जागा कन्फर्म भेटलेली आहे आणि डी पण कॅन्सल होत चाललाय. आता उरलेलं काय रे आपल्याकडे ई का, A B C D E, म्हणजे इथं कोण असेल आता ई, कन्फर्म ई आहे, तर कोण आहे कन्फर्म ई आहे. आता बघा काय म्हटलंय की खालीलपैकी कोणते विधान सत्य असेल, डी हा बीच्या शेजारी आहे, डी हा बीच्या शेजारी आहे, बघा डी हा बीच्या शेजारी आहे परफेक्ट, ई हा एच्या शेजारी आहे, ई हा एच्या शेजारी आहे, ई हा एच्या शेजारी आहे, कन्फर्म झालं. म्हणजे काय रे फक्त 1 आणि 2, चौथा ऑप्शन 1 आणि 2 म्हणजे दोन्हीही फॉलो होत आहे. कळलं? फक्त क्वेश्चन आपल्याला समजून घ्यायचा होता आणि सॉल्व्ह करायचा होता, सिम्पल काम आहे. कळलं इथपर्यंत? पुढे बघा 8 मित्र अष्टकोनात, अरे बाप रे, चलो माय फ्रेंड अब इसको अष्टकोन तो बनाना पड़ेगा ना मेरे को, तो उसके लिए मेरे को थोड़ा सा आप समय दीजिएगा. बघा थोडंसं मला वेळ द्या, म्हणजे मला अष्टकोन रेडी जो करता येईल तोपर्यंत तुम्ही काय करा सॉल्व्ह करायचा प्रयत्न करा आणि मग आन्सर जे आहे ते तुम्ही काय करा स्वतःचा आन्सर मॅच करायला बघा. ठीक आहे माय फ्रेंड, मॅच करायला शिका, म्हणजे तुमचा आन्सर जे काही आहे ते परफेक्ट येऊ शकतं की नाही बघा एकदा.
फास्टमध्ये सॉल्व्ह करा बरं, जास्त वेळ लागत नाही याला. आता हे तुम्हाला अष्टकोन दाखवायचं आहे, मग त्यामुळे हे मला असं ड्रॉ करावं लागतंय. हे मला आधीच ड्रॉ करून घ्यायला हवं होतं, म्हणजे वेळ जो आहे तो वाचून जातो. ठीक आहे, ठीक आहे, काहीतरी काढलेलं आहे, काही प्रॉब्लेम नाही. आता बघा काय म्हटलेलं प्रश्न बघा, 8 मित्र अष्टकोनात, अष्टकोन झाले का बघा, 1 2 3 4 5 6 7 8 आहे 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 बघा, 8 मित्र अष्टकोनात केंद्राकडे, केंद्राकडे म्हणजे हा सेंटर आहे बाळा, हा काय आहे, हा सेंटर आहे. केंद्राकडे तोंड करून बसलेले आहे, म्हणजे त्यांची जी दिशा असेल बाळा ही डायरेक्शन असेल. ठीक आहे, जरा जास्त जाड झाला आहे तो कम करते. ही दिशा बघा, ही दिशा आहे, सेंटरकडे त्यांनी तोंड केलेले आहे, म्हणजे सेंटरकडे त्यांचा काय आहे, तोंड आहे. इथपर्यंत क्लिअर आहे. केंद्र म्हणजे सेंटर. बघा आता काय म्हणताय, आपण आपल्या मेन पॉईंटवर येऊ. चलो काय म्हणताय आता, विजयच्या डावीकडे करू, हे इथपर्यंत क्लिअर आहे. विजयच्या डावीकडे तिसरा अमोल आहे. विजयच्या डावीकडे, विजयच्या डावीकडे आपण विजयला, आपण पहिल्या पर्सनला कुठेही बसवू शकतो, आत्ता सांगितलं मी तुम्हाला. विजयच्या डावीकडे, अच्छा डावा हा असेल, विजयच्या डावीकडे तिसरा अमोल आहे, म्हणजे 1 2 3, इथं कोण आहे बाळा, अमोल आहे. इथपर्यंत क्लिअर आहे. चला पुढे बघा काय म्हणते आता, व अमोलच्या उजवीकडे रहीम हा दुसरा आहे. रहीम जो आहे अमोलच्या उजवीकडे रहीम हा दुसरा आहे. अच्छा उजवा हा डावा असेल ना रे त्याचा, हा उजवा असेल का डावा असेल, अरे हा उजवा असेल, लक्षात ठेवा. काय असेल, उजवा असेल. हा काय असेल त्याचा उजवा असेल. बघा खाली येतोय, खाली येतोय, बघा ना, हा ही त्याची डायरेक्शन अशी येते बरं, अशी डायरेक्शन येते म्हणजे तो कुठं असेल, उजवा असेल ना. क्लिअर आहे की नाही? बघा आता अमोल, आता काय म्हटलं इथे की अमोलच्या उजवीकडे रहीम हा दुसरा आहे, रहीम हा दुसरा आहे ना अमोलच्या उजवीकडे, म्हणजे 1 आणि 2 इथे कोण असेल तर बाळा रहीम आहे, रहीम. इथपर्यंत I hope clear असेल माझ्या मित्रांनो. पुढे बघा, किशोरच्या समोर रहीम असून, किशोरच्या समोर कोण आहे, रहीम. म्हणजे बघा एकमेकांच्या समोर इथं कोण असेल, किशोर. ठीक आहे, गाता रहे मेरा दिल. बघा पुढे बघा, रहीम असून त्याच्या उजवीकडे दुसरा अब्दुल आहे. त्याच्या उजवीकडे, त्याच्या उजवीकडे, उजवीकडे त्याच्या काय म्हटले कोणाच्या रे, किशोरच्या समोर रहीम असून, किशोरच्या समोर रहीम असून आणि रहीमच्या दुसरा कोण आहे रे, काय म्हटलं, आणि रहीमच्या, रहीम जेव्हा त्याच्या हा शब्द वापरला, त्याच्या म्हणजे रहीमसाठी, रहीमसाठी सेकंड पर्सनसाठी, त्याच्या उजवीकडे दुसरा कोण आहे, अब्दुल आहे. अब्दुल इथे येणार, उजवा हा आहे ना रे बाळा त्याचा, बरोबर आहे ना. उजवीकडे दुसरा कोण आहे, अब्दुल आहे, अब्दुल.
इथपर्यंत क्लिअर आहे. अब्दुल जी को लिख लो मेरे भाई. पुढे काय म्हटलंय? अब्दुल जो, बघा हा पण हा दुसऱ्या पर्सनसाठी, जो अब्दुल जो अमोलच्या समोर आहे, बघा अमोलच्या समोर आहे, परफेक्ट आलं आता, इथपर्यंत क्लिअर आहे. बघा आता जो अमोलच्या समोर आहे, जो हा शब्द दुसऱ्या पर्सनला म्हणजे या पर्सनला रिप्रेझेंट करतो, कळलं? अमोलच्या समोर बसतो, इथपर्यंत क्लिअर आहे. विराट हा अमोलच्या डावीकडे नाही, विराट हा अमोलच्या डावीकडे नाही, विराट हा अमोलच्या डावीकडे नाही. अरे डावीकडे ना रे, डावीकडे नाही, विराट इथं नाहीये, इथं विराट नाही, बरोबर ना? विराट हा अमोलच्या डावीकडे नाही. तसेच विराट म्हणजे विराट जो आहे, विराट जो आहे इथं इथं लिहून घेऊ अरे, नाही तर इथं लिहितो आपण, ठीक आहे. विराट जो आहे तो इथे नाही, विराट जो आहे तो या प्लेसवर नाहीये, विराट हा अमोलच्या डावीकडे नाही. आणि काय म्हटलंय अजून, काय म्हटलंय बाळा? तसेच तो अब्दुलच्या लगेच उजवीकडेही नाही, लगेच उजवीकडे म्हणजे विराट इथे पण नाही, म्हणजे विराट जो आहे तो इथेही नाहीये, म्हणजे ऑब्व्हियसली कन्फर्म आता इथे नाही, इथे नाही तर उरलं हे, मग ऑब्व्हियसली विराट इथे असेल, कन्फर्म आहे आता बाळा. पुढे बघा आता काय म्हटलंय, पुढे बघा विजयच्या समोर निखिल असून, विजयच्या समोर निखिल आहे, विजयच्या समोर कोण आहे बाळा इथे? आता इथे कोण आहे? निखिल आहे. इथे कोण आहे? निखिल आहे, कन्फर्म आहे. विराटचा काहीच काम नाही आता इथे. आता उरलं कोण रे? विराटची जागा तर भेटलेली आहे, आता उरलं कोण आपल्याकडे? अमोल झाला, निखिल झाला, कोण उरले आता? कोण उरले, कोण उरले, कोण उरले बाळा? कोण? संदीप उरलाय काय? संदीप उरलाय I think कोण उरला आता? हा संदीपच उरलेला आहे. म्हणजे आता इथे विराट नाहीये, मग आता विराट नाही म्हणजे कोण असेल आता? संदीप आहे. चलो मेरे दोस्त संदीप आहे, कन्फर्म झाले, सगळे बसले आता. बघा आता काय म्हटलंय की किशोर व विराटमध्ये कोण बसलेले आहे? किशोर आणि विराटमध्ये ना, किशोर आणि विराटमध्ये, किशोर आणि विराटमध्ये अमोल आणि निखिल, अमोल आणि निखिल आणि अमोल, आलं निखिल आणि अमोल, संपला विषय. विराट समोर कोण बसले आहे? विराट समोर, विराट कोहली समोर कोण आहे? संदीप भाऊ आहे, आले संदीपजी. अब्दुलच्या उजवीकडे तिसरा कोण आहे? अब्दुलच्या उजवीकडे, अब्दुलचा उजवा हा आहे बाळा, त्याची डायरेक्शन इथे, मग उजवा हा, 1 2 3 कोण आहे? निखिल. कुठे आहे निखिल? हा इथे ऑप्शन म्हणून झालं, आलं उत्तर, संपला विषय. तो भैया ये था कहाणी. या पद्धतीने तुम्ही सगळेच्या सगळे पझल इझिली सॉल्व्ह करू शकतात, कळलं? चला आता, अरे तोच प्रश्न आहे, तोच प्रश्न रिपीट झालेला आहे, ठीक आहे. चला या प्रश्नाचं उत्तर आता काय करा तुम्ही सॉल्व्ह करा, सॉल्व्ह करून बघा जमतंय की नाही, याचं उत्तर काय येतंय आणि मला तुम्ही काय करा माहिती तुम्हाला. तर जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की मला सांगा आणि अभ्यास करा, प्रॅक्टिस करा, प्रॅक्टिसशिवाय मात्र पर्याय नाही, हे मी सतत सतत बोलत असतो. चलो thank you so much, Jai Hind, Vande Mataram. लवकरात लवकर पोस्ट काढा आणि रिषभ सरांचं नाव मोठं करा. धन्यवाद.